ऐसे समस्त भोग भरित होवाल तुम्ही अनार्त. अनार्थ भिकाऱ्यासारखे मागणार नाहीत, अनार्थ मागे त्या सुखांच्या पळणार नाहीत. त्यावेळेस अनार्थ मला मिळालंच पाहिजे असा अट्टहास करणार नाहीत, दुःखी कष्टी होणार नाहीत त्यावेळेस. पण कंडिशन का, भोग सगळे देईल मी, जब नहीं मांगोगे तब मिलेगा. नाहीतरी संसारात काय हो, ज्यावेळेस साखरेचे पदार्थ खायला नव्हते त्यावेळेस आम्ही साखरेंच्या मागे लागलो आणि खूप संपत्ती मिळाल्यानंतर डायबिटीस होऊन जातो. डॉक्टर म्हणतो मला खाऊ दे, तू खाऊ नको. आणि घरी पाहुणे येतात, साखर नव्हती त्यावेळेस, साखर खाऊ वाटत होती. आता साखर खायचे काय, रोज गुलाबजामून खाण्याचे दिवस आलेत, पण डॉक्टर खाऊ देत नाही, बायको खाऊ देत नाही, पोरं खाऊ देत नाही, आणि ते खाताना पाहावं लागतं. एक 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 असा पाहत असतो. नाहीतरी काय, ज्यावेळेस इच्छा राहत नाही अनार्थ, त्यावेळेस भगवान सुख देतो. डायबिटीस होतो त्यावेळेस साखर देतो, बीपी होतो, स्पॉन्डिलायटिस होतो त्यावेळेस तुम्हाला गाडी देतो. चालता चालवणं पाहिजे, नाहीतरी काय जगात सगळं असंच आहे. जरी स्वधर्म स्वधर्मक नीरत वर्ताल बापा. स्वधर्म म्हणजे मागचं सांगितलेलं, कुंडलिनी जागृत पाहिजे, राजर्षी योग मिळाला पाहिजे, बुद्धियोगात गती झाली पाहिजे, अखंडपणे प्राण मन बुद्धी आणि अहंकार, प्राण हा वारकरी आणि मन बुद्धीचे टाळ अखंडितपणे आत्म्यामध्ये आत्मसागरामध्ये गेलं पाहिजे. जसं तुम्हाला गेल्या वेळेस अनुभव आला आणि तिरुपतीपासून अनेकांना अनुभव आला आणि अनेक प्रवचनातनं बुद्धियोगाचा अनुभव आला. बुद्धियोगापासून स्टार्ट झालेली कॅसेट ही अखंडपणे अखंडपणे प्राण ऊर्ध्व होतोय. कारण राजेंद्र पोखरणा त्यांचे अनुभव सांगत होते, अप्रतिम अनुभव. म्हणलं पहा, साधना कमी असताना किंबहुना काहीच नसताना ईश्वर बुद्धियोगांचा अनुभव देतो. हे तुमच्या कर्माचं फळ आहे.
तुम्ही जे दिलंय वैभव हे ज्ञानेशांच्या कार्याला, भगवान कृष्णांच्या कार्याला, त्याचं फळ हे तुम्हाला मिळतंय. हे करूनही मिळत नसतं, जे न करताही कधी कधी असं मिळून जातं, पण अनार्थ पाहिजे. त्याच्या जर त्यांची इच्छा असती मी हे सगळं करायला पण मला हे मिळालं पाहिजे, तर बिलकुल मिळालं नसतं. ते म्हणजे आता संसारातलं लक्ष आता काही हो न हो, माझं असंच चाललंय. छानपैकी त्यांनी गोड अनुभव सांगितले स्वधर्माचे. आणि परवापासून तर म्हणले अतिशय प्रचंड चालले. तुम एक पैसा दोगे वो दस लाख देगा. एक दाणा पेरल्यानंतर भगवंताला एक हजार दाणे द्यावे लागतात. पण उद्देश ठेवून जर दिले, मी पेरायलो आणि पाहिलं मायक्रोस्कोप खालून कधी येतं वर, तो दाणाच गायब होईल. तुमची दाना दान करील भगवान. काही देत नाही भिकाऱ्याला, मागणाऱ्याला, कटोरा घेणाऱ्याला बिलकुल देत नाही. आणि दे म्हणल्यानंतर देतच नाही. भगवंता ही तुझी सेवा आहे, मला काही नको रे, देशील तर तुझं प्रेम दे, काही नको. त्यावेळी आयाला म्हणतात स्वधर्म निरत. निरत म्हणजे अखंडपणे. अजून तुम्हाला टेम्पररी अनुभव आहेत, पण अखंडपणे ज्यावेळेस असे अनुभव येतील, अखंडित समाधी अवस्थेत राहून तुमचा व्यवहार चालेल, मीरेसारखा, गोपिकांसारखा, काही भक्तांसारखा. वरताल बाप्पा बाप्पा होत ब्रह्मदेव म्हणतात. कंडिशन आहे, अखंडपणे जर समाधी सुखांचा अनुभव अखंड आला तर सगळे सुख आणि भोग तुमच्या चरणावरती आणून आदळून देईल. लक्षात घ्या. का झालिया सकळ संपदा, जो अनुसरेल इंद्रिय मदा, लुब्ध होऊन या स्वाद विषयाची या. हा, आता उलट भगवान ब्रह्मदेव सांगायला सुरुवात करतायत आणि भगवान गोपालकृष्ण अर्जुनाला सांगतायत. का झालिया सकळ संपदा, चुकून तुमच्या पूर्वजन्मीच्या वैभवामुळे अनेक लोक पहा इतके दलिंदर आहेत बुद्धीनी आणि इतके दुष्ट आहेत स्वभावानी. काय काय शब्द वापरले मी? बुद्धीनी दलिंदर, वागायला कलंदर.
आणि संपदा मात्र भरपूर मिळतं. स्वभाव दलिंदर, कलंदर आणि बिलिंदर स्वभाव. आता तीन वाक्यात सगळं आलं. आणि हे तुम्हाला कोट्याधीश झालेले दिसतील. भिकाऱ्याचं जर असं असेल, त्याचा आंधळा असेल तर त्याचा रुपया काढून घेतील, टाकणार नाही. दलिंदर, बिलिंदर, कलंदर. पण हे पूर्व वैभव आहे. आपल्यालाही वाटतं काही करत नाही, किती श्रीमंत आहे, कारण मागचं बँक बॅलन्स आहे म्हणून येते. ही माणसं कशी वागतात, पण अशी माणसं श्रीमंत आहेत म्हणून ते पुण्यवान समजणं खोटं आहे. ब्रह्मदेव म्हणतात, का झालिया सकळ संपदा जो अनुसरेल इंद्रिय मदा, किंवा भगभाग्य पुरे उजळण्याचे आधीच विषय भोग भोगून निर्विष्ट आणण्यासाठी देवकृपेने मिळालेली सर्व जड संपत्ती आली असता विषयांच्या गोडीला भुलून जो इंद्रियांचा माज वाढवील. चुकून भगवान काहींना संपत्ती देतो, चुकून. त्यांना वाटतं आम्ही जरा बुद्धिवान आहेत, बुद्धीची वाण नसलेले आहेत, बुद्धिवान आहेत, आमच्या कर्तृत्वाच्या जोरावर, आमच्या डिग्र्यांच्या जोरावर आम्हाला ही भगवंतानी संपत्ती दिली आणि मग भगवंताच्या मागे लागलेले. चूक. भगवंत देतो, बाटणे केली, देणे केली, तुम्ही त्याचे मालक नाही. You are the trustee. मालकी हक्क समजले, इंद्रिय मद वाढतो. You are trustee. म्हणून तुम्हाला जर गर्व आला, ताठा आला, मद चढला, मेरे जैसा कोई नाही. कसे चालतात पहा, श्रीमंती आल्यानंतर कसे बोलतात माणसं तुम्हाला जगात पाहायला मिळतील. रिसेप्शनच्या काउंटरवर फार मिळतील असे. एखाद्या लग्नात जा, एक एक श्रीमंत माणूस तुम्हाला बोलताना कसा दिसतो, काय डौल असतो, काय भाषा असते. असं असतं की जगाचं सगळं त्यांच्यात मिळालेलं आहे. माज आलेला असतो, माज, इंद्रिय मद, टुर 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 डुकरानंतर हेच चालताना तुम्हाला दिसते. लीडर चालताना ताबडतोब ओळखू येतो. निवडून आला की नाही विचारायचं नाही, त्याची चालच सांगते हा निवडून आलाय आणि हा पडलाय. पैसा आला की चाल बदलते, वाणी बदलते, दृष्टी बदलते, शब्द बदलतात, इंद्रियांना एक माज येतो. काय समजून तुम्हाला बोललास, तू ओळखत नाहीस? अरे रावणानंतर आम्हीच आहोत.
फार माज येत असतो. आता सांगत नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे, म्हणून याच्या मागे लागत नाही. आता माज किती येतो सांगत नाही. का झाली या सकळ संपदा, आणि सगळी संपत्ती तुमच्या दरवाजांशी आलेली असेल आणि तुम्हाला माज जर चढला असेल, लुब्ध होवोनी स्वादा विषयाची, ही संपत्ती माणूस कशात घालतो? विषयांच्या नादाला भुलतो. काही लोक डान्सिंग पार्टीमध्ये जातात, काही लोक तिकडे जातात, फार प्रकार आहेत. काही लोक मुंबईला जातात, झिरो फाट्यावर काही जातात, काही जातात त्या मुंबईला नेकेड क्लब्स, काय काय मी तर फक्त वर्णन ऐकत असतो. करोडोच्या पार्ट्या चालतात तिथे. एका माणसाने पाच पाचशेचेच नोटा उधळल्या म्हणे तिथे. हर्षद मेहताच्या सेक्रेटरीनी प्रचंड पाच पाचशेच्या नोटा उधळल्या असं ऐकलं वर्णन. वर्णन ऐकलं तुम्ही, पाहिलं का? नाही. कशावर म्हणता ऐकून? का झालिया सकळ संपदा, जो अनुसरेल इंद्रिय मदा. माज येतो माणसांना, माज आलेली माणसं तुम्हाला घरोघरी दिसतील. लुब्ध होणी स्वादा विषयांची, अरे विषयांच्या मागे धावतात. कोणी दृष्टीच्या मागे लागतो, कोणी स्पर्शाच्या मागे लागतो, कोणाला ऐश्वर्या राय पाहिजे असते, कोणाला काय काय पाहिजे असतात, खाण्याचे पदार्थ पाहिजे असतात. लुब्ध होऊन जर स्वादाला ते मागे लागले आणि संपत्तीचा फक्त मी स्वामी आहे आणि पाची ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियातनं शब्द स्पर्श रूप रस गंध याच्यातनं मी संपत्तीचा उपभोग करील असं ज्यांना वाटतं ते काय झाले? द्वारकाधीशांनी बुडवले. एकेका वाक्यातच आपण नेहमी बोलतोय, भगवान द्वारकाधीशांनी स्वतःचे पोट्टेच बुडवले, सगळे सगळे बुडवून टाकले, ठेवलेच नाही शिल्लक. सुग्रीव असाच मदांध झाला. त्याच्या बायकोची सुटका वालीच्या तडाख्यातून केली. भगवान रामाने वालीला मारलं आणि वाट पाहत बसले. सुग्रीवानी अश्युरन्स दिलं होतं की वाली मेल्यानंतर मी तुमचं बायको शोधून आणायला मदत करील.
पाठवलं, दूत पाठवला. हा मद्य मदिरा सुरा सुंदरी याच्या नादात रात्रंदिवस एक महिना झाला, यायला तयार नाही, सांगितलं तरी ऐकायला तयार नाही. लक्ष्मणाला पाठवलं आणि शेवटी सांगितलं, सांग लक्ष्मणा की बाण तयार आहे, जशी वालीची गत झाली तशी मी तुला समाप्त करीन. त्यावेळेस जागा झाला, खाडकन नशा उतरली आणि चरणावरती आला. आपल्यालाही ज्या दिवशी असं होईल त्या दिवशी रामबाणाची भाषा अशीच येते. आणि भगवान आपला का सत्यानाश करतो याचं कारण इंद्रिय लुब्धता, संसारात अतिमग्नता, संसारात अतिशय इन्व्हॉल्वमेंट आणि भगवंताकडे पाठ. चार वाक्यात सगळं आलं. आम्हालाही वेळ नाही, कशालाच आम्हाला वेळ नाही, मग भगवंतालाही वेळ नसणार हे लक्षात घ्या. ठीक आहे, पुण्य आहे तोपर्यंत भोगा, नंतर प्रभू पाहतो तुमची सोय. कारण ब्रह्मदेवानीच हे सगळं करून ठेवलंय ना, अर्जुनाला सांगितलंय, ते आपल्यालाही आता कळतंय. का झालिया सकळ संपदा, जो अनुसरेल इंद्रिय मदा, लुब्ध होऊनिया स्वदा विषयाचिया. विषयांच्या मागे लागून लुब्ध जर झाला तर काय होईल? तीही यज्ञ भाविकी सुरी. आत्ताच्या लोकांचं वर्णन आहे, संपत्तीच्या मागे लागलेत पण इंद्रियांच्या तृप्ती करता, त्या लोकांचं वर्णन आहे. त्यांचे काय हाल करील ब्रह्मदेव सांगतायत. तीही यज्ञ भाविकी सुरी, जे हे संपत्ती दिदली पुरी, तया स्वधर्मी सर्वेश्वरी न भजेल जो. अजून कोण येतं? दुसरा प्रकार, आत्मयज्ञाने संतुष्ट झालेल्या देवांनी जी ही भरपूर संपत्ती दिली आहे त्या संपत्तीच्या द्वारे आत्मधर्मास अनुसरून जो सर्वेश्वरासाठी खर्च करणार नाही. पहिलं आहे, आपल्याला देऊच वाटत नाही, कोणाला देऊ वाटत नाही. म्हणून एकदा मी उदाहरण सांगितलं होतं बिर्लांचं.
मुख्य महापुरुष बिर्ला, संपत्ती वाढत होती, इंडस्ट्र्या वाढत होत्या, भगवत भाव वाढत होता. आणि मदन मोहन मालवीय यांना हिंदू विद्यापीठ काढायचं होतं, विश्वविद्यालय, हिंदू विश्वविद्यालय. त्याच्याकरता निधी आवश्यक होता. आणि त्यावेळेस ते अनेकांकडे गेले, निजामाकडे गेले होते. आता दोघांची तुलना करतो म्हणजे याच्यात लक्षात येईल. निजामाकडे मदन मोहन मालवीय गेले. निजाम किती चिक्कू होता, सपा जगात श्रीमंत निजामाला त्या काळात म्हणत होते, जगातला श्रीमंत. चिक्कू किती, पाहुणे ज्या वेळेस यायचे ना घरी भेटायला, त्यांच्या सिगारेटी फार भारी भारीच्या असायच्या. सिगारेट त्याचे तुकडे फेकून द्यायचे, ते गेले म्हणजे निजाम गोळा करायचा आणि त्या ॲश ट्रेमध्ये ठेवायचा, आपल्याला कामी येईल. चिकू किती आहे निजाम, आजही अरबोंची संपत्ती म्हणतात, पण त्यावेळेस असतानाही कसा होता चिकू. एक टोपी त्यांनी जी घातली होती, सदोतीस वर्ष काय पस्तीस वर्ष त्यांनी राज्य केलं, तीच टोपी न धुता घातली. असं म्हणतात उर्दूमध्ये बदबू आती थी. आणि काळी बिळबिळ झाली होती. धुतल्यानंतर ती राहील की नाही शंका होती, दुसऱ्या टोपीला पैसा लागत होता. निजामाने तीच घातली. इतका कृपण होता आणि दाखवत होता की तो कुराणांचा भक्त आहे. कृपण आणि भक्त कधीच होऊ शकत नाही, कधीच होऊ शकत नाही. अरे ज्ञानेश्वरींच्या कॅसेट आम्हाला घेऊ वाटत नाही, इतके आम्ही कृपण, भक्तीच्या मागे लागतो. कधी देणार भगवान? ऐकू तर वाटत नाही, घेऊ वाटत नाही, पैसेही देऊ वाटत नाही, कोणाच्या बापाला काही देऊ वाटत नाही. कृपण माणूस भक्ती करू शकत नाही. कृपण आणि प्रेम एका जागी कधीच येऊ शकत नाही. कृपणता आणि प्रेम.